नमस्कार, मी सुयश टिळक. पंधरा, सोळा, सतरा डिसेंबर रोजी साठे महाविद्यालय जे विलेपार्ले ईस्टमध्ये आहे, तिथे एक पुस्तकोत्सव भरतोय. पुस्तकं आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची असतात. त्याचा साक्षात्कार मला झाला तो म्हणजे आम्ही जे शूटिंग करायचो रात्रंदिवस, त्यावेळेला स्क्रिप्ट हातात आल्यानंतर त्याच्यात बऱ्याचदा काही ना काहीतरी चुका असायच्या त्या, कारण खूप सीन्स लिहायचे असायचे दिवसभरात, एक बावीस तीस सीन शूट करायचे असायचे. त्यामुळे धावपळीत बऱ्याचदा स्पेलिंग मिस्टेक असायच्या, उच्चारांची गडबड व्हायची. तर हे पुस्तक वाचनाची जी आवड आहे ती किती महत्त्वाची आहे हे मला शूटिंग करताना जाणवू लागलं. कारण पटकन एखादी चूक सुधारून जर का नवीन वाक्य तिथे ॲड करायचं असेल तर त्याला पुन्हा रायटरला फोन करा, त्याच्यासाठी थांबवा, अप्रुव्हलसाठी थांबवा, हा वेळ जो वाया जायचा तो जाऊ न देता आम्ही पटकन तिथल्या तिथे एखादं वाक्य कन्स्ट्रक्ट करायचो जे आम्ही शूट करायचो आणि ते चॅनलला पाठवायचो. आणि लक्षात आलं की यार ही सवय आपल्याला खरं तर आपल्या कामात खूप मदतीची आहे. सगळेच जण इतके उत्तम पद्धतीने लिहित आलेले आहेत आणि ते आपल्यासाठी लिहित आलेले आहेत आणि आपणच जर ते वाचलं नाही तर ते जतन होऊ शकणार नाही. आणि मला वाटतं आता आपली जबाबदारी आहे ही कुठेतरी की या पुस्तकांशी नव्याने ओळख करून घेण्याची. म्हणजे आज वेगवेगळी ॲप्लिकेशन्स आलेली आहेत, किंडलसारखं एक ई बुक रीडर आलेला आहे, पण त्याला त्या पुस्तकांची मजा नाही, त्याला त्या पुस्तकांचा वास नसतो. आणि त्या पुस्तकांची पानं उघडल्यानंतर किंवा ती पानं दुमडून ठेवताना जी एक वेगळी मजा येते किंवा कुठलं तरी जुनं एखादं पीस एखाद्या पुस्तकात सापडलं की जी आठवण येते, ती मजा मला वाटतंय पुस्तकांशिवाय दुसरं कोणी आपल्याला देऊ शकत नाही. सो माझ्या आयुष्यात पुस्तकं खूप महत्त्वाची आहेत, ती आयुष्यभर राहणार आहेत, कारण त्यांच्यामुळे मला कधीच मित्रांची कमतरता भासत नाही आणि खूप गर्दीतसुद्धा एकटं वाटत नाही. जे बरेचदा आजकाल कंप्लेंट असते की यार मी खूप गर्दीत असतो पण एकटं एकटं वाटतं किंवा I feel lonely, but because of books I never feel lonely. आणि I think ही पुस्तकं जपण्याची खूप गरज आहे.